नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मालवणी चिकन थाली. तर आज आपण यामध्ये मी चिकनचा रस्सा, सुकं चिकन, सोलकढी आणि वडे आणि सोलकढीची लिंक मी खाली दिलेली आहे. सर्वप्रथम आपण वड्यांचं पीठ मळून घेऊया. या भाजणीचा व्हिडिओ बघायचा असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही ही भाजणी करायची आहे. आपण यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता मी एक ग्लास पाणी उकळत ठेवलं होतं, ते आपलं उकळून झालेलं आहे. ते आपण असं आता वड्याच्या पिठांमध्ये घालून घेऊया. आणि आपण असं आता या चमच्याने व्यवस्थित असं पीठ आणि पाणी ढवळून घेऊया. आणि हे थोडं गार झाल्यानंतर आपल्याला मळायचं आहे. आता आपलं पीठ थंड झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं थंड पाणी टाकून घट्ट असं मळून घेऊया. आता आपलं हे वड्याचं पीठ असं घट्ट असं मळून झालेलं आहे. हे बघा, असं घट्ट मळून ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला ना याच्यावरती एक असा रुमाल घट्ट पिळून भिजवून घ्यायचा आहे आणि तो घालून असं आपण आता झाकून ठेवूया. आणि आता आपण चिकनच्या वाटपाची तयारी करूया. चिकनच्या वाटपासाठी ना मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. हा इथे मी बारका एक चमचा खसखस घेतलाय, धने आणि एक चमचा बडीशेप घेतले आहे, 10-12 लवंग घेतले आहेत, 10-12 मिऱ्या घेतल्या आहेत आणि 2 इंच एवढा दालचिनीचा तुकडा घेतला. हे मी सुकं असं तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. आणि आपलं अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, ते पण असं मी सुकं भाजून घेतलेलं आहे. आणि इथे मी 2 मोठे कांदे चांगले तेलामध्ये भाजून घेतले आणि एक वाटी खोबऱ्याची खवून घेतलेलं ते छान भाजून घेतलंय आणि 10 ते 15 मी लसूण पाकळ्या त्यातच व्यवस्थित असं भाजून घेतलेले आहे. हे आता आपण वाटप आहे ना सगळं असं बारीक असं वाटून घेऊया. अशा प्रकारे आपलं बारीक वाटप वाटून झालेलं आहे. सुकं चिकन बनवण्यासाठी मी इथे 1 किलो चिकन घेतले, असं बारीक फोडी करून घेतलेले आहेत आणि मी ही हडकं पाव किलो घेतलेली आहे, ते आपण आता अशीच बारीक करून घेतलेली आहे. त्याचा आपण आता पातळ रस्सा बनवणार आहोत. आता आपलं मातीचं भांडं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण ना एक मोठी वाटी आपण तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम होऊन दे. आता आपलं तेल चांगलं तापलंय, तर आपण आता तेजपत्त्याची ही 4 पानं आहेत ना ती पहिले टाकून घेऊया.
आता आपण ना हा थोडासा बारीक चिरलेला कांदा आहे तो पण आपण फोडणीला टाकून घेऊया. आता आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. थोडा कांदा नरम झाला ना काय आपण मग त्याच्यात ना हा अर्धा चमचा हळद टाकूया. आपण 4 चमचे हा लाल मसाला टाकून घेऊया. आता मसाला ना आपण चांगला हा तेलात परतून घेऊया, त्यामुळे आहे ना आपल्या चिकनला छान अशी तरी येईल. आता आपण ना हे सुकं चिकन टाकून चांगलं मस्त परतून घेऊया. आता आपलं चिकन ना तेलात छान असं परतून झालंय, तर आपण झाकण ठेवून आहे ना 10 मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे, तर आता आपण ना एकदा असं त्याला थोडंसं परतून घेऊया. आणि यात ना आपण अर्धा ग्लास एवढं पाणी टाकूया. आणि परत ना आपण असं परत 15 मिनिटं आपण वाफवून घेऊया. आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यात ना वाटप टाकून घेऊया.
आपण ना मोठे 2 चमचे एवढे वाटप टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आता आपण ना चवीपुरतं मीठ पण घालून घेऊया. आता आपण आहे ना याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं वाफ काढून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे. आता आपलं चिकन तयार आहे. तुम्हाला जर यापेक्षा थोडं घट्ट हवं असेल तर 5-10 मिनिटं असं परत वाफवून घ्या. आणि मग आपण आता हे वड्यांबरोबर खायचं आहे म्हणून मी एवढी ग्रेव्ही ठेवलेली आहे. आता आपलं हे चिकन तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. चिकनच्या रश्यासाठी आपण फोडणी करून ठेवूया. हे आता माझं मातीचं भांडं छान तापलेलं आहे. त्यात आपण 4 चमचे एवढं तेल टाकून घेऊया. तेल छान गरम व्हायला ठेवूया. आता आपण ह्यात तेजपत्त्याची पानं टाकूया आणि आपण थोडा कांदा पण फोडणीसाठी टाकूया. आता आपला कांदा छान परतून झालाय. आता आपण ना यात अर्धा चमचा हळद टाकूया आणि 2 चमचे आपण मसाला टाकून घेऊया. आपण छान असा थोडासा परतून घेऊया. आता आपण हे हडकं ठेवली होती ना ती टाकून घेऊया. हे पण थोडंसं आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपलं हे हाडकांचं चिकन असं छान असं परतून झालेलं आहे. यात आता मी आहे ना 2 ग्लास पाणी टाकून घेते.
आणि हे ना व्यवस्थित असं ढवळून घेऊया आणि याला पण चांगले उकळी येईपर्यंत आपण 15 मिनिटं शिजवून घेऊया. यावरती आहे ना आपण झाकण नाही ठेवायचं आहे. आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता छान अशी उकळी आलेली आहेत. आपण ना यात वाटप टाकून घेऊया. आपल्याला पातळ रस्सा करायचा आहे, त्यामुळे आपण याच्यात जास्त वाटप टाकणार नाही आहोत. आता आपण ना चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता परत याला ना चांगले असे उकळ येऊ देत. आता आपल्या रश्श्याला ना छान उकळी आलेली आहे आणि आपलं ना वाटप पण छान असं शिजलेलं आहे. हे बघा, आपला रस्सा तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. चिकन होईपर्यंत आपलं वड्याचं पीठ छान भिजलेलं आहे. हे बघा, छान झालेलं आहे. आता आपण ना याचे वडे करून घेऊया. आता आपण या पिठाचे ना हाताला असं तेल लावूया आणि थोडासा लहान असा गोळा करून घेऊया. गोळा करून झाला ना का आपण ना एका प्लास्टिक पेपरला असं तेल लावून घेऊया आणि हा गोळा ठेवून आपण असं वडे आता थापून घेऊया. वडे थापताना आहे ना पहिलं असं थोडंसं साईटून साईटून थापत जायचं आहे. जास्त जाड पण ठेवायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही आहे. आता याप्रमाणे ना आपण आता 4-5 असे वडे आपण थापून घेऊया. आता आपले हे 4 वडे असे थापून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. एकसाथ असे आपण सगळे वडे थापून नाही ठेवायचे आहेत. असे 4-5 वडे झाले की आपण तळून घ्यायचे आहेत. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण ना वडे तळून घेऊया. असं ना थोडं आपण असं कडेकडेन दाबायचं आहे, मग आपला वडा ना छान फुगतो. थोडा असा ना खालून जरा शेकला ना काय आपण वडा परतायचा आहे आणि खालून पण असा छान गुलाबी होईपर्यंत शेकून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता हे सर्व वडे तयार करून घेऊया.
या गटारीला हा मालवणी थालीचा बेत नक्की करून बघा. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.